तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा आता झाली आहे सुरुवात सकाळच्या सकाळची. तर मी बनवते चपात्या. गॅसकडे लक्ष द्यायचं नाही, आता गॅस घासायचा आहे. बनवते मी मस्त चपात्या. झाल्या बघा आता माझ्या चपात्या बनवून झाल्या नाही म्हणजे सुरुवात झाली आताशी पहिली चपाती. काय आज पालक पनीर, चपात्या आणि भात. आज आहे पनीरची भाजी. चला तर आता सगळ्या चपात्या करून घेते. भांडे पण थोडेच आहे, नंतर घासून घेते. आता एवढ्या चपात्या करायच्या आहेत. चपात्या झाल्यानंतर मग भाजी बनवते. चला तर भेटूया आपण भाजीच्या वेळेत. आता बनवते मी पालक पनीर. त्याच्यासाठी तीन चम्मच सॉरी तीन पळ्या तेल घ्यायचंय, मस्त गरम करायचंय आणि त्यात जिरे टाकायचे. जिरा पावडर असेल तर तुम्ही जिरा पावडर पण टाकू शकता, पण आता माझ्याकडे जिरा पावडर संपलंय म्हणून मी जिरं टाकते. आणि हा आहे मसाला. याच्यामध्ये कांदा, टमाटर, अद्रक, लसूण, मिरची हे पूर्ण मिक्स असं वाटण केलंय. आता हे याच्यामध्ये आपल्याला टाकायचंय. आता जिरं चांगलं झालेलं आहे. आता आपण हे वाटण टाकून देऊया. मसाला होईपर्यंत आपण पालक बारीक करून घेऊया मिक्सरला. ही गरम पाण्यामध्ये उकळवून घेतलेली आहे.
पालक एक बघा एकदम मस्त बारीक करून घेतली आहे. याच्यात थोडीशी आता हळद टाकूया, चवीनुसार मीठ, मसाला मस्त झालेला आहे. आता आपण पालक टाकून देऊया याच्यात. चांगलं मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. आणि थोडंसं पाणी टाकून शिजू द्यायचंय आपण. आणि आता पनीर टाकायचंय. जर तुम्हाला पनीर तळून टाकायचं असेल तर तुम्ही तळून पण टाकू शकता. आम्ही तळून टाकत नाही, डायरेक्ट टाकतो.
आणि थोडा आपला मीठ मसाला टाकायचा आहे शेवटी, थोडासा. हे थोडं थोडाच टाकायचा आहे, पूर्ण नाही टाकायचा. तर मस्त झाकण ठेवायचं दहा मिनटं, त्याच्यानंतर झाली आपली पालक पनीर. तर हे बघा आता आपली भाजी झाली आहे, आपली पालक पनीर. नक्की कमेंट करून सांगा. हे बघा मस्त ग्रेव्ही आणि पालक हे सगळं आता शिजलेलं आहे. जर तुम्हाला वरतून जर क्रीम टाकायची असेल तर टाकू शकता, तसं पण आता आम्हाला काही क्रीम वगैरे आवडत नाही. चला तर तुम्ही पूर्ण ब्लॉग बघितलाच असेल. तर आजचा असा दिवस होता. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.